शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत गोठा अनुदान. गाई गोठा गाई म्हशीसाठी गोठा जे बांधतो त्याच्याबद्दल, त्याच्यासाठी अनुदान देत आहे सरकार. 2025 मध्ये या अधिवेशनात मांडलेला मुद्दा आहे, तर त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, चला तर सुरुवात करू आपण व्हिडिओमध्ये. तर योजनेचे लाभार्थी कोणते आहे, कोण आहे आणि कुठचा लाभार्थी आहे त्याबद्दलची सांगू शकतो. महाराष्ट्र राज्यातील शेतकरी गाय गोठा अनुदान योजनेचा लाभ मिळवण्यासाठी पात्र आहे. महाराष्ट्र राज्यातला शेतकरी असणं आवश्यक आहे. तर ते म्हणजे अर्जदार महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे आवश्यक आहे. तर त्याच्यानंतर त्याची अटी जी आहे शेतकरी मित्रांनो, फक्त महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांनाच या योजनेचा लाभ दिला जाईल. तर महाराष्ट्र राज्याच्या बाहेरील शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी स्वतःची जमीन आणि इतर आवश्यक कागदपत्रे आवश्यक आहे. तर प्रत्येक योजनेच्या अनुदानासाठी स्वतंत्र अर्ज करणे आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, उपलब्ध पशुची GPS मध्ये टायमिंग करणे आवश्यक आणि या योजनेचा लाभ फक्त ग्रामीण भागातील लोकांना घेता येईल. तर या योजनेचा लाभ फक्त शेतकऱ्यांना घेता येईल. शेतकऱ्यांनी जर याआधी केंद्र तसेच राज्य सरकारकडून सुरू करण्यात आलेल्या एखाद्या योजनेअंतर्गत गाई व म्हशी शेळीसाठी शेड बांधून घेतले असेल तर त्या या योजनेचा लाभ दिला जाणार नाही, हे लक्षात ठेवा. तर एका कुटुंबाला फक्त एकदाच या योजनेचा लाभ घेता येईल. तर आर्थिकदृष्ट्या गरीब शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येईल. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो आवश्यक जे कागदपत्रे लागणार आहे त्या कागदपत्रे तुम्ही लिहून घ्या, लक्षात ठेवा आणि स्क्रीनशॉट मारून ठेवला तरी चालते. तर शेतकरी मित्रांनो, कागदपत्रे लक्षात ठेवूनच तुम्ही पुढच्या प्रोसेसले फॉलो करा. तर शेतकरी मित्रांनो, अर्जाचे आधार कार्ड, अर्जदाराचे जे अर्जदार जो करतो त्याच्या नावाचा त्याचा आधार कार्ड, समजा त्याचा राशन कार्ड, त्याच्या घरचं त्याचं किंवा कोणाचं, समजा घरचं कोणाचं बी, अर्जदार शेतकरी असणे आवश्यक आहे. अर्जदाराचा पासपोर्ट आकाराचा 2 फोटो, 2 किंवा 4 फोटो असे लागतील. अर्जदाराच्या कुटुंबाचा वार्षिक उत्पन्नाचा दाखला आणि अर्जदाराचा मतदान कार्ड, मोबाईल क्रमांक, अर्जदार महाराष्ट्र रहिवासी असल्यास तर 15 वर्षाच्या वास्तव्याचा दाखला आवश्यक आहे. तर अर्जदार ग्रामीण भागात रहिवासी असावा. आदिवासी प्रमाणपत्र, आदिवासी जर असाल तर आदिवासी प्रमाणपत्र. तर त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जातीचे प्रमाणपत्र, जन्माचे प्रमाणपत्र. या योजनेआधी शासनाच्या इतर कोणत्याही योजने अंतर्गत जनावरांचा गोठा लाभ न घेतल्याबद्दल घोषणापत्र जोडणे आवश्यक आहे. ज्या जागेत शेड बांधणार आहात त्या जागेचा हिस्सेदार असल्यास त्याचे संमतीपत्र न ना हरकत प्रमाणपत्र, ग्रामपंचायतनी शिफारसपत्र. त्याच्यानंतर अर्जदाराकडे अल्पभूधारक प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. तर अर्जदाराकडे पशुधन पर्यवेक्षण म्हणजे सरपंच, ग्रामसेवक यांनी दिलेले पशुधन उपलब्ध प्रमाणपत्रे आवश्यक आहे. तर अर्जदाराकडे कुटुंबाचे निरेगा ओळखपत्र, जॉब कार्ड असणे आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, अर्जदारांना जनावरांसाठी गोठा शेड बांधण्याचे कागदपत्र, अंदाजपत्र सोबत जोडणे आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे झाले कागदपत्र. हे एवढे कागदपत्र लागते तुम्हाला त्याच्याबद्दल. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, गाय गोठा सबसिडी अंतर्गत अर्ज रद्द होण्याचे कारणे, अर्ज रद्द काऊन होते त्याबद्दल आपण कारण पहा. तर अर्जदार हे महाराष्ट्र राज्याचा मूळ रहिवासी नसल्यास अर्ज रद्द होतो. तर अर्जात खोटी माहिती भरल्यास रद्द होऊ शकते. तर अर्ज करण्यापूर्वी अर्जदाराकडे पक्क्या स्वरूपाचा गोठा उपलब्ध असण्याचा अर्ज रद्द केला जातो. तर एकाच वेळी दोन अर्ज केल्यास त्यामधील एक अर्ज रद्द केला जाईल. तर अर्जदाराजवळ गाय उपलब्ध नसल्यास अर्ज रद्द केला जाईल. तर अर्जदाराकडे स्वतःची जमीन नसल्यास अर्ज रद्द केला जाईल. त्याच्यानंतर अर्जदार शेतकरी ग्रामीण भागातील नसल्यास अर्ज रद्द केला जाईल. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, अर्जदाराची अर्ज करण्यापूर्वी केंद्र किंवा राज्य शासनाच्या सुरू एखाद्या योजनेअंतर्गत गोठा बांधण्यासाठी अनुदान मिळवले असल्यास अर्ज रद्द होईल. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने अर्ज रद्द करण्याचे कारण आहे. तर त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, गाय गोठा योजनेसाठी अर्ज करण्याची पद्धत, गाय गोठा योजनेचे कुठे अर्ज केला पाहिजे जाईल, कुठे अर्ज केला पाहिजे त्याबद्दलची माहिती आपण पाहू. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं सबस्क्राईब करून ठेवा. गाय गोठा अंतर्गत तर या योजनेचा अर्ज आपण सरपंच, ग्रामसेवक किंवा ग्राम विकास अधिकारी यांच्यापैकी कोणाकडे करत आहोत याच्या नावावर बरोबरीची खूण करावी आणि त्याखाली आपल्या ग्रामपंचायतीचे नाव, स्वतःच्या तालुक्यात जिल्हा आणि टाकावे. तर अर्जदाराचे स्वतःचे नाव, पत्ता, तालुका असे मोबाईल क्रमांक या पद्धतीचे भरावे. प्रकाराची अर्ज करण्याची समोरची खूण हे करायची. अर्जदाराची स्वतःची वैयक्तिक माहिती आहे. अर्जदार हे प्रकार निवडलेले त्या संबंधित कागदपत्राचा पुरावा जोडावे. तर लाभार्थ्याची नावे, जमीन असल्यास सातबारा 8वा ग्रामपंचायत 9 जोडायचे आहे. तर लाभार्थ्याचा गावाचे रहिवासी पुरावा आणि तुम्ही जोडलेले किंवा काम ग्रामपंचायतीमध्ये आहेत किंवा नाही ते सांगायचे आहे. तर त्या अंतर्गत ग्रामपंचायतीने एक ठराव घेताच आता त्यासोबतच ग्रामपंचायतीचा सहीच एक शिफारशी पत्र द्यावे लागणार आहे. तर त्या लाभार्थ्याची सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र असलेल्या सांगितले जाईल. त्यानंतर लाभार्थ्याची कागदपत्रे छाननी करून अर्जदाराची पंचायत समितीच्या अधिकाऱ्याच्या सही शिक्क्यानुसार पोहोचवली जाईल, दिली जाईल. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेचे लाभ घेण्यासाठी इच्छुक असलेल्या अर्जदाराचे ग्रामपंचायत कार्यालयात जाऊन गायगोठा अनुदानाची योजनेचा अर्ज घ्यावा किंवा आम्ही जे शेतकरी मित्रांनो आम्ही सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा.